जोक्स विनोद व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक. बाईंनी विचारलं, तुमच्यापैकी कुणी वाघाचं कातडं बघितलं आहे का? पिंकीने आनंदाने हात वर करून म्हणाली, मी बघितलं आहे बाई. बाई म्हटलं, कुठं बघितलं आहेस ग तू? पिंकी, वाघाच्या अंगावर बाई. बाई, एका रुपयात दोन किलो कोळसा मिळतो, तर वीस रुपयात किती कोळसा मिळेल? पिंकी, पस्तीस किलो. बाई, तुला एवढं साधं गणित येत नाही? पिंकी, बाई नुसत्या गणितानं बरोबर उत्तर मिळत नाही. वीस रुपये दिले तरी कोळसेवाला हा वजनात फसवून चाळीस किलोऐवजी पस्तीस किलोच कोळसा देणार. बाई, एवढे दिवस कुठे होतीस? शाळेत का आली नाहीस? पिंकी, मला बर्ड फ्लू झाला होता बाई. बाई, पण हा आजार तर पशुपक्ष्यांना होतो, माणसांना नाही. पिंकी, तुम्ही माणूस म्हणून माझ्याकडे बघितलंच कधी? रोज तर कोंबडा बनवायला सांगता. मस्तीखोर पिंकीचा शाळेत जायचा पहिलाच दिवस. शाळेतून घरी येताच आईने तिला विचारलं, पिंकी, तू शाळेत रडकुंडीला नाहीस ना आलीस? पिंकी म्हणाली, नाही ग, रडकुंडीला येण्याचं काय कारण? उलट शाळेतही मी घरच्यासारखं वागल्यामुळे आमच्या वर्गातील बाईच रडकुंडीला आल्या माझ्यामुळे. बाईंनी विचारलं, पिंकी, तू काल शाळेत का आली नाहीस? पिंकी, काल माझा एक दात खूप दुखत होता. बाई, मग आता कसा आहे? बाई, पिंकी, काही कल्पना नाही. बाई, तुझा दात आणि तो दुखतोय की नाही याची तुला कल्पना नाही? पिंकी, कशी असणार, कारण मी बाबांसोबत डॉक्टरांकडे गेली होती. त्यांनी दात उपटून त्यांच्या दवाखान्यातील टेबलावर ठेवून दिला. आता ती तिथे ठेवलेल्या त्या दातांच्या कळा अजून चालू आहेत की थांबल्या आहेत हे मला कसं काय कळेल? बाई, सांगा, लाकूड पाण्यावर का तरंगते? पिंकी, कारण लाकडाला पोहता येत असेल. बाई, तुला पक्ष्यांविषयी माहिती आहे का ग? पिंकी, हो आहे. बाई, मग सांग, कोणता पक्षी उडू शकत नाही? पिंकी, मेलेला. वर्गाला बेरीज समजावून सांगताना गणिताच्या बाई म्हणाल्या, ज्याप्रमाणे एक अधिक एक दोन किंवा दोन अधिक दोन चार, त्याचप्रमाणे चार अधिक चार किती? पिंकी, सांग पाहू उत्तर. पिंकी म्हणाली, बाई, हे तुमचं वागणं मला काय आवडलं नाही. सोपी सोपी दोन गणितं तुम्ही सोडवली आणि कठीण गणिताचं उत्तर तेवढं तुम्ही मला द्यायला सांगता.
दव पहाटेच का पडतं? या प्रश्न प्रश्नपत्रिकेत विचारलेल्या एका प्रश्नाला पिंकीने उत्तर दिले, देवालाच ठाऊक. ती उत्तरपत्रिका जेव्हा बाईंकडून तपासून पिंकीच्या हातात आली तेव्हा त्या उत्तराखाली बाईंनी लिहिलं होतं, प्रश्नाच्या या उत्तराबद्दल देवाला दहापैकी दहा गुण आणि पिंकीला दहापैकी शून्य गुण. जगातलं मृत्यूचं प्रमाण वर्गाला समजावून देताना बाई म्हणाल्या, माझ्या प्रत्येक श्वासागणिक या जगात एक माणूस मरत असतो. बाईंचं हे विधान ऐकून पिंकीने त्यांना विचारलं, असं जर आहे तर बाई तुम्ही श्वास घेताच कशाला? बाई आता काय बोलणार हिच्या पुढे? एक पुस्तक विक्रेता आपल्या दुकानात आलेल्या पिंकीला म्हणाला, हे पुस्तक जर विकत घेऊन तू चांगले वाचलेस तर भूगोल विषयात तुला शंभरपैकी पन्नास गुण तरी हमखास मिळतील. यावर पिंकी म्हणाली, शेठ मला पुस्तकाच्या दोन प्रती द्या, म्हणजे प्रत्येक प्रतीमुळं पन्नास याप्रमाणे मला विषयात शंभरपैकी शंभर गुण हमखास मिळतील. बाईंचा प्रश्न, पिंकी रावणाचा वध कुणी केला? पिंकी म्हणाली, राम जाने, आपण असल्या खुनामाराच्या नसत्या भानगडीत चुकूनही लक्ष घालत नाही बाई. बाई, पिंकी सांग बरं, पुण्याला विद्येचं माहेरघर का म्हणतात? पिंकी, विद्याचा जन्म पुण्यातला. जशी ती मोठी झाली तसे तिच्यासाठी उचित वर शोधण्याचे प्रयत्न सुरू झाले. विद्या विनयाने शोभते म्हणून मग विनयचा शोध सुरू झाला. आते आता पुणेकरांकडे विनय असणं अशक्यच. तेव्हा अखेर पुण्याबाहेरील विनयशी लग्न करून विद्या पुण्याबाहेर गेली. मात्र तरीही माहेर पुण्याचंच असल्याने पुण्याला विद्येचे माहेरघर म्हणतात. बाईंनी विनय सोडून पिंकीला धुतली. बाई, मी उपाशी आहे या वाक्यात कोणता काळ आहे? पिंकी, दुष्काळ. बायको बाईंनी पिंकीला हान हान हाणली. पिंकी जेव्हा शाळेत उशीर येणे येण्याचं कारण सांगते. बाई, उशीर का आलास? पिंकी, रस्त्यावरच्या बोर्डमुळे. बाई, बोर्डमुळे? कसला बोर्ड? काय होतं त्यावर? पिंकी, त्या बोर्डवर लिहिलं होतं, शाळा पुढे आहे, कृपया सावकाश चाला. बाईंनी पिंकीला सावकाश हाणली. पिंकीने आज सायनलाही मागे सोडलं. बाई, पाल ही कोण होती? पिंकी, पाल ही गरीब मगर आहे, जिला लहानपणी बोर्नव्हिटा नाही मिळाला आणि त्यामुळे ती कुपोषित राहिली. बाईंनी शाळा सोडली. आता रोडवर शेंगदाणे विकतात. बाई, मुलांनो, तिसरे विश्वयुद्ध झालं तर काय होईल? पिंकी, बाई, फार गंभीर परिणाम होतील. बाई, सांग काय परिणाम होतील? पिंकी, बाई, इतिहासाच्या पुस्तकात आणखी एक धडा जोडला जाईल. ह्या जोकला तोडच नाही. परीक्षेतील एक प्रश्न, कोण कोणास म्हणाले तुम्हाला भेटून आनंद झाला? एका मुलाचे उत्तर, आनंदाची आई आनंदाच्या वडिलांना. आमची पिंकी लईच हुशार बया. बाई, पिंकी, जगात देश किती? नीट सांग, नाहीतर मुस्काट फोडेन. पिंकी, एकच देश आहे, भारत. बाई संतापून, आणि मग अमेरिका, पाकिस्तान, चीन, नेपाळ ह्या काय तुझ्या सासूरवाड्या आहेत का? पिंकी, बाई, आता मस्करी नको हा, हे तर विदेश आहेत ना. पिंकी, बाई, आज मी तुम्हाला प्रश्न विचारणार. बाई, बर बाळा, विचार. पिंकी, बाई, मला सांगा, आपल्या गावात पहिली तंदुरी भट्टी कोणत्या धाब्यावर लावली? बाई, अरे मला कसं माहीत? हा काय प्रश्न आहे का? पिंकी, जर तुम्हाला आपल्या गावातील पहिली तंदुरी भट्टी नाही माहीत तर मग आम्हाला देशातील पहिली अणुभट्टी कुठे लागली हे का विचारता? बाई, अगं मी काय दररोज धाब्यावर जात नाही, मला कसं माहीत? पिंकी, मग आम्ही काय दररोज अणुभट्टीवर जातो का शेकोटी शेकोटी खेळायला? गणिताच्या बाई, एक हजार किलो म्हणजे काय टन? तर सांग पाहू पिंकी, तीन हजार किलो म्हणजे किती टन? पिंकी, सोप्पं आहे की बाई, टन टनाटन टन. बाई, I love यूचा शोध कोणी लावला? पिंकी, चायनाने. बाई, कसं काय ग? पिंकी, याची काही गॅरंटी किंवा वॉरंटी नाही. चला तो चांद तक, नहीं तो शाम तक. बाई, मुलांनो, सांगा बरं, पाच वजा पाच बरोबर किती? सगळी मुले शांत. बाई, सांग पिंकी, जर तुझ्याकडे पाच इडल्या आहेत आणि मी पाच इडल्या खाल्ल्या तर तुझ्याकडे काय उरले? पिंकी, सांबर आणि चटणी.
बाई, सांग मला, यमुना नदी कुठून वाहते? पिंकी, जमिनीवरून. बाई नकाशात पाहून, सांग कुठून वाहते? पिंकी, नकाशात कशी वाहीन बाई, नकाशा ओला नाही होणार का? पिंकी पाच मिनिटात पेपर देऊन जाऊ लागते. बाई, काय गं पिंकी, पेपर पेपरमधलं काही येत नाही का? पिंकी, तसं नाही बाई, मला उद्याच्या पेपरचा अभ्यास करायचा आहे म्हणून लवकर चालले. शिक्षिका, एकीकडे पैसा आणि एकीकडे अक्कल, काय निवडाल? विद्यार्थी, पैसे. शिक्षिका, चूक, मी अक्कल निवड निवडली असती. विद्यार्थी, तुमचं बरोबर आहे बाई, ज्यांच्याकडे जे नसतं त्यानं तेच घ्यायचं असतं. बाई, तू तुझ्या आयुष्यात एकदा तर तरी बुक उघडले आहे का? पिंकी, हो, मी रोज उघडते. बाई, कोणते? पिंकी, फेसबुक. बाई, पिंकी, माशी आणि ढासामध्ये काय फरक आहे? पिंकी, बाई, माशी लोकांना फक्त तपासते, ढास डायरेक्ट इंजेक्शन देतो. मराठी व्याकरणात दोन प्रयोग आहेत, कर्मणी प्रयोग आणि कर्तरी प्रयोग. गुरुजी मराठी व्याकरण शिकवत होते. मराठी व्याकरणात दोन प्रयोग आहेत, कर्मणी प्रयोग आणि कर्तरी प्रयोग. मी विस्की पितो किंवा रम पितो या वाक्यामध्ये कोणता प्रयोग येतो? बंड्या, कर्तरी प्रयोग. मी विस्की पितो किंवा मी रम पितो या वाक्यामध्ये कोणता प्रयोग येतो?